दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाड शहरातील मनसे अध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर झालेल्या मुख्य सूत्रधार राज्याचे फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले असल्याचा आरोप मनसेने केला आहे. जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप सांगळे यांनी महाड पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करून विकास गोगावले यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मनसेने आठ नोव्हेंबरपर्यंत आरोपींना अटक न झाल्यास दहा नोव्हेंबर रोजी महाड बंद ठेवण्याचा इशारा दिला आहे. निवडणूक पार्श्वभूमीवर हा प्रकरण राजकीय वादाची रूपरेषा घेत आहे. या प्रकरणी शिंदे गटाच्या महाड पंचायत समितीच्या माजी सभापती सपना मालुसरे आणि आठ जणांवर गुन्हा दाखल केला गेला आहे. मात्र अटक अद्याप होत नसल्याने मनसेत संताप व्यक्त होत आहे. या संपूर्ण प्रकरणात पोलीस प्रशासनाची भूमिका, विकास गोगावले यांच्यावर गुन्हा दाखल होणार की नाही आणि निवडणूक पार्श्वभूमीवरील राजकीय तणाव याकडे राज्यभराचे लक्ष लागले आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.